नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये 3 मजली 19 रूमची बिल्डिंग विक्रीसाठी आलेली आहे. रेट जो आहे ते 2 कोटी 50 लाख मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. त्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. विदिन 10 लाखापासून आपल्याकडे 5 ते 6 कोटीपर्यंतच्या प्रॉपर्टी लातूरमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना पाहायचे असेल त्यांना आपल्या ऑफिसला येऊन तुम्ही भेट द्या, या ठिकाणी नोंदणी करा, त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी दाखवण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला अतिशय चांगल्या लोकेशनमध्ये आपल्याकडे या ठिकाणी 19 रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंदणी केल्यानंतर हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्या ठिकाणी आत्ता जस्ट एक वर्षाखालचं बांधकाम आहे, वर्ष ते दीड वर्ष या त्या बांधकामाला झालेलं आहे. 3 मजली बांधकाम आहे, 19 रूम आहे टोटल. त्या ठिकाणी खाली मालक स्वतः राहतात, बाकीचे भाडेकरू आहेत. आणि प्लॉटची साईज 2000 स्क्वेअर फूट आहे आणि 6000 स्क्वेअर फुटामध्ये त्या ठिकाणी पूर्ण बांधकाम आहे. खूप सुंदर प्लॅन आहे, 2 रोड आहेत. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला बघू शकताय, या ठिकाणी एक कॉमन बेडरूम आहे. या ठिकाणी मधला space, toilet, bathroom separate separate आहे. ज्यांना कुणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा राहण्यासाठी खाली घर वरी काही किरायदार वगैरे भाडेकरू ठेवायचे असतील त्यांच्यासाठी खूप चांगला प्लॅन आहे. आपल्याकडे अशाच मोठ्या चार ते 5 प्रॉपर्टी आहेत 2-2.5 2-2.5च्या रेंजमधल्या. त्याच्यामध्ये आपल्याकडे तुम्हाला रेंटल इन्कम इन्स्टंट चालू होऊ शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.